Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण हवं की ओबीसीत यायचं ते अगोदर ठरवा, असा सूर काल परवा मंत्री छगन भुजबळ यांनी आवळला होता. आपलं आव्हान हे सुशिक्षित मराठा समाजाला असल्याचे सांगत त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना चिमटा काढला होता. आज त्यांनी पुन्हा एकदा मोठा डाव टाकला. ईडब्ल्यू एस ही ओबीसी कोणत्या आरक्षणाचा फायदा कशात आणि नुकसान तरी कोणाचं याचं गणित मांडत त्यांनी आरक्षणावरून सुरू असलेल्या वादाचा कासरा ओढला. भुजबळ यांनी आता विरोधांची पद्धत बदलण्याचे दिसून येत आहे. त्यांनी मनोज जरांगे यांना साईडलाईन करत थेट मराठा समाजाला आवाहन करण्याची खेळी खेळली आहे. रविवारी चौदा सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रंगणार आहे. हा सामना दुबईतील आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये होणार आहे. या सामन्यावरून सध्या भारतात मोठा गदारोळ सुरू आहे. आशिया कप मधील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यावरून सध्या विरोधकांकडून सरसकट टीका करण्यात येत आहे. आता या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. भारत पाकिस्तान सामना ही देशभक्तीची थट्टा आहे, देशभक्तीचा व्यापार सुरू आहे, त्यांना व्यापारापुढे देशभक्तीचं काही पडलं नाही, असे विधान शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी केले. महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा झटका बसला आहे. प्रकाश महाजन यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी राजीनामा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रकाश महाजन पक्षामध्ये नाराज असल्याची चर्चा रंगली होती. आता प्रकाश महाजन यांनी मनसेचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात सध्या गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणामुळे खळबळ माजली आहे. एका नर्तकीच्या नादाला लागून गोविंद बर्गे यांनी स्वतःचं आयुष्य गोळी झाडून संपवलं आहे. या प्रकरणी पोलीस सध्या तपास करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पूजा गायकवाड सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे, पण या प्रकरणी रोज नवीन धक्कादायक अपडेट समोर येत आहेत. दरम्यान पूजा गायकवाड हिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यामुळे पुन्हा चर्चांना उधाण आलं आहे. पूजा हिने इंस्टाग्रामवर एक रील शेअर केली होती. ती रील पूजा तुरुंगात गेल्यानंतर चर्चेत आली आहे.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. युपी बिहारमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण जास्त आहे, पण आजकाल आपल्या राज्यात देखील दिवसेंदिवस गुन्हे वाढत चालले आहेत. पत्नी आणि पतीमधील वाद तर आता इतके टोकाला जाऊ लागले आहेत की त्याचा शेवट फार वाईट होताना दिसत आहे. असेच काहीतरी असे काहीसे अंबाजोगाईमध्ये घडले आहे. पती दारू पिऊन घरी आला, त्यानंतर पती आणि पत्नीमध्ये चांगलाच वाद झाला. पत्नीने रागाच्या भरात पतीला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, पण नको तिकडे मार लागल्यामुळे जे घडले त्यामुळे संपूर्ण अंबाजोगाईमध्ये खळबळ माजली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण तेरा हप्त्यांचे पैसे मिळाले असून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यांच्या वितरणासंदर्भात नवी अपडेट समोर आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना आजपासून ऑगस्ट महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट निधी जमा केला जातो, ज्यामुळे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एका मोठा टप्पा गाठला जात असल्याचे महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांना एक्स माध्यमांवर पोस्ट करत सांगितले. यांनी अलीकडच्या काळात महाराष्ट्रात प्रादेशिक अस्मितांपेक्षा जातीय अस्मिता तीव्र झाल्या आहेत. मराठा समाजाच्या समस्या आरक्षणाने सुटू शकत नाहीत. जर खुल्या वर्गातील लोक आरक्षणात आले तर आरक्षणाचं औचित्य संपून जाईल, असे मत संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि मराठा नेते प्रवीण गायकवाड यांनी व्यक्त केले. Maratha, O B C, S C C, S C T या सगळ्यांनी आरक्षणावरून एकमेकांशी भांडण्यापेक्षा एकत्र आले पाहिजे आणि महाराष्ट्र शांत ठेवला पाहिजे. महाराष्ट्र धर्म हा जपणे महत्वाचं आहे. त्यासाठी आम्ही पुढील काही काळात लोकांमध्ये जाऊन आमचे म्हणणे मांडणार आहेत. आमचे सर्व लक्ष हे महाराष्ट्र धर्मावर असेल, असे प्रवीण गायकवाड यांनी म्हटले. भारतीय संरक्षण विभागाशी निगडीत एक मोठी बातमी समोर आली आहे. आता भारताच्या हवाई दलाने संरक्षण मंत्रालयात एकशे चौदा मेड इन इंडिया राफेल लढाऊ विमान खरेदी करण्याचा प्रस्ताव दिला आहे. या प्रस्तावाची अंदाजे किंमत दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त असेल. संरक्षण सचिवांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण खरेदी मंडळ पुढील काही आठवड्यात या प्रस्तावावर चर्चा चर्चा करू शकते. भारत सरकारने स्वाक्षरी केलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा संरक्षण करार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.